बाळूमामा बघ्यातील कर्मचाऱ्यांना टी शर्ट वितरण. कोगनोळी येथील हंचिनाळ रोडवर रामगोंडा टोपाण पाटील यांच्या शेतात आदमापूर येथील बाळूमामा देवस्थान कमिटीची 2000 बकरी बसली होती. या ठिकाणी देवस्थान समितीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी बाहुबली पाटील, भरत पाटील यांच्या हस्ते बाळूमामाच्या मूर्तीचे पूजन झाले. रामगोंडा टोपाण पाटील यांच्या हस्ते आरती केली. येथे सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या स्वाभिमानी रयत को ऑफ सौहार्द संस्थेच्या वतीने बकऱ्या सोबत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना टी शर्टचे वितरण ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा टोपाण पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी संजय जाधव जानकू, अभिजित पाटील, सुरेखा पाटील, मनीषा पाटील, शर्मिला पाटील, सुवर्णा पाटील, ऋषिकेश पाटील, प्रवीण पाटील, अविनाश पाटील, शिवाजी नाईक, संजय पाटील, अनिल पाटील, रामगोंडा पाटील यांच्यासह अन्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.